श्री वटवृक्ष मंदिरात गुरुवारी भक्तिभावात साजरा होणार गुरुपौर्णिमा उत्सव. गुरुवार दिनांक 10 जुलै रोजी गुरुपौर्णिमा असून येथील श्री वटवृक्ष मंदिरात गुरुपौर्णिमेस अनन्यसाधारण महत्त्व असल्याने गुरुवारी गुरुपौर्णिमा उत्सव येथे सालाबादाप्रमाणे यंदाही मोठ्या भक्तिभावाने संपन्न होणार असल्याची माहिती श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान समितीचे चेअरमन महेश इंगळे यांनी दिली. पुढील विस्तृत माहिती देताना इंगळे यांनी येथे येणारे भाविक स्वामींना गुरु मानून या दिवशी दर्शनाकरता विशेष गर्दी करतात. गुरूंचे गुरु, सद्गुरूंचे गुरु तथा गुरूंचा महिमा म्हणजे येथील श्री वटवृक्ष निवासी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज व श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान होय. अशा या पावन गुरुपौर्णिमेनिमित्त श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानच्या वतीने जय्यत तयारी करण्यात आली आहे. भाविकांसाठी ठिकठिकाणी पिण्याच्या पाण्याची सोय, मंदिरात येण्यासाठी एक रस्ता, बाहेर जाण्यासाठी एक रस्ता, दोन ठिकाणी चप्पल स्टँड, मंदिर परिसरात प्रवेश करताच भाविकांसाठी साऊंड सिस्टीम व स्वामींच्या भक्तिगीतांचे वादन, विशेष दर्शन रांगेचे नियोजन, पावसापासून संरक्षणाकरता दक्षिण महाद्वार ते गेटपर्यंत पत्राशेड उभा करण्यात आले आहे. गुरुपौर्णिमे दिवशी वटवृक्ष मंदिरात नित्यनियमाने होणारी काकड आरती पहाटे 4 वाजता होईल. यानंतर पुरोहित मोहनराव पुजारी व मंदार महाराज पुजारी यांच्या हस्ते गुरुपूजन होईल. तत्पूर्वी सालाबादाप्रमाणे भाविकांची वाढती गर्दी लक्षात घेता व भाविकांना स्वामी दर्शन सुलभतेने होण्याकरता मंदिराचे महाद्वार गुरुपौर्णिमे दिवशी रात्री 2 वाजता उघडण्याचा व गर्दीच्या अनुषंगाने मंदिरात स्वामी भक्तांचे नित्यनियमाने होणारे अभिषेक बंद ठेवण्याचा निर्णय मंदिर समितीने घेतला आहे. भाविकांनी अभिषेकाची पावती केल्यास प्रसाद मिळेल. सकाळी 11:30 वाजता नियमितपणे संपन्न होणारे महानैवेद्य आरती गुरुपौर्णिमे रोजी सकाळी 10:30 वाजता संपन्न होईल. दुपारी 12 ते 3 वेळेत देवस्थानच्या मैंदर्गी गाणगापूर रोडवरील भक्तनिवास येथे सर्व स्वामी भक्तांसाठी भोजन महाप्रसादाची सोय देवस्थानच्या वतीने करण्यात आली आहे. दर गुरुवारी रात्री 8 वाजता मंदिरात साजरा होणारा श्रींचा पालखी सोहळा गुरुपौर्णिमे रोजी रात्री 7 वाजता संपन्न होईल व यानंतर लगेच शेजारती संपन्न होईल, याची सर्व स्वामी भक्तांनी नोंद घ्यावी. येणाऱ्या स्वामी भक्तांनी श्रींच्या दर्शनाचा, सेवेचा, भोजन प्रसादाचा व मंदिरातील श्रींच्या पालखी सोहळ्याचा लाभ घ्यावा, असे आवाहन मंदिर समितीच्या वतीने समितीचे चेअरमन व माजी नगराध्यक्ष तथा नगरसेवक महेश इंगळे यांनी केले आहे. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.
आपल्याला सर्वांना माहीत आहे की भारतीय संस्कृतीमध्ये गुरुपौर्णिमेचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि त्यामध्ये ब्रह्मांडाचे नायक आणि सर्व गुरूंचे गुरु असलेले श्री स्वामी समर्थच्या मंदिरामध्ये, श्री वटवृक्ष मंदिरामध्ये गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहामध्ये साजरी होत असते. आणि त्याचाच एक भाग म्हणून गुरुपौर्णिमेच्या दिवशी येणाऱ्या भक्तांची गैरसोय होऊ नये आणि भक्तांना सुलभ दर्शन व्हावं यासाठी प्रथमच यावेळी मंदिर जे आहे वटवृक्षाचं ते 24 तासापैकी 22 तास खुलं राहणार आहे. आणि पहाटे म्हणजे बुधवारच्या मध्यरात्री आणि गुरुवारच्या पहाटे 2 वाजता हे मंदिर दर्शनासाठी खुलं करण्यात येणार असून त्यामध्ये काकड आरती जे पहाटे 5ची असते ती 5ची काकड आरती पहाटे 4 वाजता होणार आहे. आणि 4 वाजता काकड आरतीसाठी 15-20 मिनिट मंदिर बंद राहिल्यानंतर पुन्हा दर्शनासाठी खुले करण्यात येणार आहे. आणि त्यानंतर नित्योपचार जे महाराजांचे नित्योपचार आहेत ते नित्योपचार होतील आणि त्यानंतर पुन्हा मंदिर दर्शनासाठी खुले होणार आहे. आणि दररोजचा जो अभिषेक आहे तो अभिषेक न होता त्या अभिषेकाची जे पावती स्वामी भक्त करतील ते स्वामी भक्तांना तात्काळ प्रसाद देण्यात येईल श्रीफळ म्हणून. आणि अशा रीतीने दर्शन सुलभ होत होत जी दुपारची नैवेद्यार्थी होईल आणि नैवेद्यार्थी 11:30 वाजता झाल्यानंतर संध्याकाळी गुरुवारचा दिवस असल्यामुळं मंदिरातला जो पालखी सोहळा आहे तो पालखी सोहळा संध्याकाळी 7 वाजता शेजारती आणि पालखी सोहळा होईल. साधारणतः ती 7 ते 8, 8:15 पर्यंत ती पालखी सोहळा उरकला जाईल आणि त्यानंतर पुन्हा दर्शनासाठी मंदिर खुले करण्यात येईल. आणि साधारणतः 12 वाजेपर्यंत म्हणजे गुरुपौर्णिमा संपोस्तपर्यंत हे दर्शन स्वामी भक्तांचं राहील. त्यासाठी विश्वस्त समिती असेल, सेवेकरी वर्ग असेल, यांचं सर्वांचं मोलाचं सहकार्य लागणार आहे. पुजारी मंडळ असेल, पुजारी जे आहेत मुख्य पुजारी त्यांचं देखील सहकार्य लाभणार आहे. आणि त्याच रीतीने भव्य असा शामियाना, कारण पावसाचे दिवस असल्यामुळं पत्र्याचं शेड उभा करण्यात आलेलं आहे. चप्पल स्टँडची 2 ठिकाणी निर्मिती करण्यात आलेली आहे. ठिकठिकाणी पाण्याची सोय करण्यात आलेली आहे. जाण्यासाठी एक मार्ग करण्यात आलेला आहे, येण्यासाठी एक मार्ग करण्यात आलेला आहे. आणि सर्व स्वामी भक्तांना देवस्थानच्या महेंद्रगिरी गाणगापूर रोडवरील भक्तनिवास येथे 12 ते 2 या वेळेमध्ये भोजन महाप्रसाद देखील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानच्या वतीने सोय करण्यात आलेली आहे. त्याचा देखील लाभ स्वामी भक्तांनी घेऊन या सर्व दर्शन, महाप्रसाद आणि इतर सेवेचा, सर्व सेवेचा लाभ घेऊन स्वामी भक्तांनी आपलं जीवन कृतार्थ करून घ्यावं. श्री स्वामी समर्थ.